अरे, आज तुला पुढल्या तासामध्ये फाशीची शिक्षा दिली जाणार आहे आणि आज या कारागृहामध्ये सकाळपासून तू व्यायाम करतोय, या मेहनतीचा, या व्यायामाचा तुझ्या शरीराला काही उपयोग होणार नाही आणि तुझं हे कृत्य पाहून आम्ही हसतोय. ब्रिटिश सरकारचे ते शब्द भगतसिंगाने ऐकले आणि भगतसिंग हसू लागला. मग ब्रिटिश सरकारने विचारलं, तुला हसण्याकरता काय झालं? तर भगतसिंगाने गोड उत्तर दिलं. भगतसिंगाने उत्तर दिलं, मी का व्यायाम करतोय माहिती का? मी का व्यायाम करतोय त्याचं गोड उत्तर दिलं. एवढं उत्तर घरी घेऊन जा. भगतसिंगाने सांगितलं, आमच्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सकाळ उठल्यानंतर देवाची देवपूजा केली जाते, पण देवाची देवपूजा करत असताना आम्ही देवाला ताजी आणि टवटवीत फुलं वाहतो. तसं ऐका, आज मी माझं देहरूपी फुल, मी माझं देहरूपी फुल माझ्या भारत मातेला अर्पण करतोय, पण अर्पण करत असताना ताजं आणि टवटवीत असावा याच्याकरता काय करतोय? मेहनत करतोय. ऐका रे दादा, ऐका रे, भलाई आमचा भगतसिंग बाहेरून दिसण्याकरता चांगला नसेल, पण अंतरंगातली विचाराची उंची किती मोठी. वर्ग फार गोडे, बाहेरून दिसण्याकरता चांगला नाही, पण अंतरंगातल्या विचाराची उंची फार मोठी. मला जाता जाता आणखी एक दोन मिनिटं घ्यावाशी वाटतात. सामाजिक क्षेत्रातील एक गोड उदाहरण द्यावाशी वाटते की ज्यांच्या अंतरंगातील विचाराची उंची किती मोठी होती. ऐका ऐका, ज्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांनी, ऐका रे, कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्था चालू केली आणि पैशाची उणीव भासू लागली. एक शेटजी भेटली, शेटजींनी कर्मवीर भाऊराव पाटलांचा हात धरला. पाटील, संस्थेला एक लाख रुपये देण्याकरता तयार आहे. ते कर्मवीर भाऊराव पाटील पळत गेले, शेटजीला कडकडून मिठी मारली. पण त्या शेटजीने सांगितलं, पाटील एक लाख रुपये देण्याकरता तयारी, पण माझी अट आहे. काय अट आहे? ज्या रयत शिक्षण संस्थेला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिले, माझी अट आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव खोडा आणि त्या जागेवरती माझ्या बापाचं नाव टाका. काय कर्मी भाऊराव पाटलांना राग आला आणि पाटलांनी त्याला सांगितलं, अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी रयत शिक्षण संस्था चालू केली, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाकरता वेळ आली, वेळ आली मी माझ्या बापाचं नाव बदलीन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. याला अंतरंगातील विचाराची उंची म्हणावी. विठाला.